तीस जानेवारी दोन हजार तेवीसला पार पडलेल्या चंदीगड महापौर पदाच्या निवडणूक प्रक्रियेत झालेल्या छेडछाडीचं प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं होतं. या प्रकरणी सुप्रीम कोर्टानं आधीच तीव्र आक्षेप नोंदवले होते. आज एकोणीस फेब्रुवारीला देखील सुप्रीम कोर्टात या प्रकरणी सुनावणी पार पडली आहे. ज्यांच्यावर फेरफार केल्याचा आरोप आहे ते निवडणूक अधिकारी anil masih यांना सुप्रीम कोर्टानं कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या सुनावणी आधी या निवडणूक प्रक्रियेतून जे महापौर झाले ते चंदीगडचे नवनिर्वाचित महापौर मनोज सोनकर यांनी नैतिक कारणास्तव राजीनामा दिलाय. यासोबतच चंदीगडमधील आम आदमी पक्षाच्या तीन नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. पण हे सगळं प्रकरण नक्की आहे तरी काय, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. या प्रकरणाची सुरुवात झाली तीस जानेवारीला. तीस जानेवारीला चंदीगडच्या महापौर पदासाठी निवडणूक पार पडली. आधी ही निवडणूक अठरा जानेवारीला पार पडणार होती, पण निवडणूक अधिकारी anil masih यांनी तब्येत ठीक नसल्याचं कारण दिलं होतं. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्यात आली. चंदीगड महापालिकेत एकूण पस्तीस नगरसेवक आहेत. महापौर निवडणुकीत तिथल्या खासदारांना देखील मतदान असतं, त्यामुळे एकूण मतं होतात छत्तीस. बहुमताचा आकडा आहे एकोणीस. त्यापैकी भाजपकडे चौदा, आपकडे तेरा, काँग्रेसकडे सात आणि शिरोमणी अकाली दल यांच्याकडे एक नगरसेवक होता. महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसनं आघाडी केली होती, त्यामुळे बहुमत त्यांच्या बाजूनं होतं. भाजप हरणार हे स्पष्ट होतं. भाजपकडे स्वतःचे चौदा, शिरोमणी अकाली दलाचा एक आणि भाजपचा एक खासदार असे मिळून सोळा मतं होती. चंदीगड महापौर पदाचं इलेक्शन म्हणजे इंडिया आघाडीसाठी देशातील पहिला विजय असेल अशी चर्चा आपचे राज्यसभा खासदार राघव चड्डा यांनी घडवून आणली होती. त्यामुळे या निवडणुकीची सर्वत्र चर्चा होती. निवडणूक प्रक्रियेप्रमाणे निवडणूक पार पडली असती तर इंडिया आघाडीचा उमेदवार जिंकायला पाहिजे होता, पण आप आणि काँग्रेसचे आठ मतं बाद झाली आणि भाजपचे मनोज सोनकर महापौर झाले. म्हणजे बहुमत असून देखील आपचे महापौर पदाचे उमेदवार निवडणूक हारले. मात्र याच दरम्यान निवडणूक अधिकारी anil masih यांचा मतपत्रिकांसोबत छेडछाड करत असल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. याशिवाय anil masih यांनी बाद झालेली मतं दोन्ही पक्षाच्या निवडणूक एजंटला दाखवली नाहीत, त्यावरून भाजप इलेक्शन मॅनेज करत असल्याची टीका झाली. निवडणूक प्रक्रियेत झालेल्या छेडछाडी विरोधात आपनं हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हायकोर्टानं महापौर निवडणुकीवर स्थगिती देण्यास नकार दिल्यानंतर प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. पाच फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी तीव्र आक्षेप नोंदवला. सरन्यायाधीशांनी निवडणूक प्रक्रियेवर भाष्य करताना ही लोकशाहीची थट्टा असल्याची प्रतिक्रिया दिली. आम्ही लोकशाहीची अशी हत्या होऊ देणार नाही अशी टिप्पणी देखील सरन्यायाधीशांनी केली होती. त्यामुळे महापौर पदाची निवडणूक जिंकून देखील भाजप बॅकफुटवर गेला होता. आता महापौर पदाच्या निवडणुकीत झालेली छेडछाड समजून घेण्यासाठी निवडणुकीच्या वेळी जे निवडणूक अधिकारी होते त्यांच्याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. निवडणूक अधिकारी anil masih हे दोन हजार अठरा पासून भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. भाजपच्या अल्पसंख्याक सेलचे ते सक्रिय सदस्य देखील आहेत. सध्या चंदीगड महापालिकेत जे नऊ नामनिर्देशित किंवा नॉमिनेटेड सदस्य आहेत त्यापैकी एक anil masih आहेत. या सदस्यांना महापौर पदाच्या निवडणुकीत मतदानाचा अधिकार नसतो. अल्पसंख्याकांच्या समस्यांचे प्रतिनिधित्व करणारा चेहरा म्हणून दोन हजार बावीस साली त्यांना नगरसेवक म्हणून नॉमिनेट करण्यात आलं होतं.
अनिल मसीह भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि चंदीगडचे माजी महापौर अरुण सूद यांच्या जवळचे समजले जातात. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये चंदीगडमध्ये महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या. त्यावेळी अनिल मसीह प्रभाग क्रमांक तेरा मधून भाजपकडून तिकिटाच्या दावेदारांपैकी एक होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यानंतर वर्षभरानं दोन हजार बावीस मध्ये त्यांना महापालिकेत नॉमिनेटेड नगरसेवक म्हणून घेण्यात आलं. दहा जानेवारीला आपचे नगरसेवक लखबीर सिंग यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा देखील मसीह स्टेजवर होते. यावरून अनिल मसीह हे भाजपचे सक्रिय सदस्य असल्याचं दिसून येतं. पण निवडणूक अधिकारी कोण असावा आणि तो कसा निवडला जावा याबाबत कायदा काय सांगतो? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत प्रत्येक राज्याचे आणि केंद्रशासित प्रदेशाचे वेगवेगळे कायदे आहेत. चंदीगडच्या बाबतीत Chandigarh Municipal Corporation Procedures and Conduct of Business Regulations nineteen ninety six नुसार निवडणूक प्रक्रिया पार पडते. या कायद्याच्या कलम साठ अ आणि विनिमय सहा एक मध्ये अशी तरतूद आहे की महापौर, वरिष्ठ उपमहापौर आणि उपमहापौर यांच्या निवडीसाठी विभागीय आयुक्त किंवा त्यांनी निवडलेली प्रिसाइडिंग अथॉरिटी निवडणुकीची ठिकाण, वेळ आणि तारीख ठरवतात. आता हीच प्रिसाइडिंग अथॉरिटी नॉमिनेटेड नगरसेवकांपैकी एकाची निवड निवडणूक अधिकारी म्हणून करतात. आता सभागृहात नॉमिनेटेड मेंबर्स नियुक्त करण्याचे अधिकार नायब राज्यपालांना असतात. या प्रकरणी त्यांनी अनिल मसीह यांची निवड केली होती. आता येऊयात सुप्रीम कोर्टात या प्रकरणी जी सुनावणी पार पडली त्यात आज काय घडलं याकडे. सुप्रीम कोर्टात आपचे महापौर पदाचे उमेदवार कुलदीप कुमार यांच्यामार्फत याचिका दाखल करण्यात आली होती. निवडणूक अधिकाऱ्यानं मतपत्रिकांवर खून केल्यामुळं मतपत्रिका बाद केली जाऊ शकते का आणि मतपत्रिकांवर करण्यात आलेल्या खुणांकडे दुर्लक्ष करून नव्यानं मतदान न घेता मतांची मोजणी केली जाऊ शकते का, अशी याचिकाकर्त्यांची मागणी होती. कोर्टानं निवडणूक अधिकारी अनिल मसीह यांना हजर राहण्यासाठी सांगितलं होतं. त्यांना तुम्ही मतपत्रिकांवर खुणा केल्या होत्या का असं सरन्यायाधीशांनी विचारलं. तेव्हा अनिल मसीह यांनी आठ मतपत्रिकेवर खुणा केल्याचं मान्य केलं, पण जी मतं बाद होती त्यावरच मी खून केल्याचं मसीह यांनी सांगितलं होतं. सुप्रीम कोर्टानं आता सर्वच्या सर्व मतपत्रिका मागवलेल्या आहेत. यासोबतच मतांची मोजणी पुन्हा नव्यानं करता येईल का याबाबत देखील सुप्रीम कोर्ट विचार करतोय. असं झालं आणि कोणत्याही मतपत्रिका बाद झाल्या नाही तर आपचा महापौर निवडून येण्याचा मार्ग मोकळा होईल. मात्र एवढ्यात हार मानेल तो भाजप कसला? सुप्रीम कोर्टानं काही निर्णय देण्याच्या आधीच भाजपचे चंदीगडचे महापौर मनोज सोनकर यांनी राजीनामा दिलाय. सुप्रीम कोर्टानं मागे जाऊन पुन्हा नव्यानं मतांची मोजणी करण्याची मागणी मान्य केली तर आपचा महापौर होईल, पण त्याआधीच आपचे तीन नगरसेवक भाजपमध्ये गेलेले आहेत. चंदीगड महापालिकेत नगरसेवकांनी पक्ष बदलला तरी त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई होत नाही. त्यामुळे भाजप आपच्या महापौर विरोधात कधीही अविश्वास प्रस्ताव आणू शकतो. आता आपच्या तीन नगरसेवकांनी राजीनामा दिल्यानंतर भाजपकडे सतरा नगरसेवक झालेत. भाजपचे सतरा नगरसेवक, शिरोमणी अकाली दलाचा एक आणि खासदारांचं एक मत अशा प्रकारे भाजपकडे एकोणीस हा बहुमताचा आकडा आहे. त्यामुळे यावेळी कोणीही लोकशाहीची हत्या वगैरे झाली असे आरोप करू शकणार नाही. याशिवाय या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं काहीही निकाल दिला तरी त्याचा परिणाम आता भाजपच्या हातून महापौरपद जाण्यात होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. बाकी तुमच्या या प्रकरणाबाबतच्या प्रतिक्रिया काय त्या नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.